सी एस टीला पोहोचलोय. चक्कर आली थोडी ट्रेनमध्ये. नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. आमची गायू जाणार आहे आणि मला बोलली आई एकदा चिकन बिर्याणी बनव. त्यासाठी मी इकडे बघा काय घेतलेलं आहे, बासमती राईस घेतलेला आहे आणि खूप छान राईस आहे हा, डीमार्टमधून आणलेला आणि तो शिजवून घेतला आहे मसाले घालून. त्याच्यामध्ये थोडे खडे मसाले घातलेले आहेत आणि तो उकडायला ठेवलेला आहे. आणि त्यामुळे चिकन आणलं आहे अर्धा किलो आणि मॅरिनेट करायसाठी बघा काय काय घातलं आहे. हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये घालणार आहे मी दही थोडंसं, म्हणजे एक एक वाटी दही लागेल अर्ध्या किलो चिकनला. आणि मी हा रेडीमेड चिकन मसाला घेतलेला आहे सुहानाचा. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नॉर्मल चिकन मसाला किंवा बिर्याणी मसाला जो मिळतो ना तो घेतला तरी चालेल. हा मी बिर्याणी मिक्स आहे, साहेबांनी आमच्या डीमार्टमध्ये गेलेले तेव्हा घेऊन आलेले. छान असते, याच्यामध्ये सगळा मसाले पण असतात, शिवाय ह्याच्यामध्ये सगळं मिंट वगैरे असते वेगळं, असं तुम्हाला पुदिना वगैरे घालायची काही गरज नाही. आणि मसाले काही सगळे बारीकच असतात, जास्त खडे मसाले याच्यामध्ये नसतात. आणि थोडासा मी घातलेला आहे गरम मसाला आणि अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. थोडासा तुम्हाला लाल तिखट हवा असेल तर पण घालू शकताय, म्हणजे नॉर्मल मिरची पावडर घातली तरी चालेल. मी इकडं आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि मॅरिनेट करायसाठी आपल्याला एक अर्धा तास कमीत कमी ठेवलं पाहिजे, कारण मग त्याच्यामुळे चिकन चांगलं ह्याच्या मसाल्यामध्ये मुरतं आणि चिकनची छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर घालू शकता असेल तर, नसेल तर नाही घातली तर चालते. मी थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालून एक पंधरा ते वीस मिनटं ठेवलेलं होतं. आणि मंडळी एक सांगायची गोष्ट म्हणजे मीठ थोडं बेतानं घालायचं, कारण की हा जो मसाला आहे याच्यामध्ये थोडंसं मीठ असते, त्यामुळे तुम्ही मीठ नक्की बेतानं घाला, कारण की खारट होऊ शकते. चला मंडळी, आता तांदूळ मी असा मस्त असा गाळून घेतलेला आहे आणि अगदी सुट्टा झालेला आहे बघा, अगदी मोकळा मोकळा भात झाला आहे. एकदा एटी पर्सेंट शिजवायचा, म्हणजे आपल्याला ह्याला दम पण द्यायचा आहे, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायचं नाही. आता चिकन शिजवून घेऊया, त्यासाठी तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि कांदा अगदी व्यवस्थित परतून घेतला. थोडासा लालसर कांदा झाल्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं ते चिकन घालून चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. पहिल्यांदा हाय फ्लेमचवरती परतायचं, कारण की याच्यामध्ये जो कच्चा जो स्मेल असतो ना तो थोडा निघून गेला पाहिजे. अद्रक लसूण पेस्ट वगैरे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकताय, पण काही गरज नाही. हा जो मसाला आहे तो सफिशियंट आहे, त्याच्यामुळे मी काही घातलेलं नाही. आणि थोडंसं आपलं भांडं धुवून की नाही याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त पण घालायचं नाही, कारण का आपल्याला चिकन खूप असं म्हणजे हे जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं अगदी एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं. चिकन शिजते तोपर्यंत इकडं आपण केशरचं थोडंसं पाणी तयार करून घेऊया. केशर घातलेलं आहे मी, तुमच्याकडे केशर नसेल तर कलर घातला तरी चालेल. मी अगदीच थोडासा येल्लो कलर घातलेला आहे, कलर ऑप्शन आहे बरं का.
आणि इकडं चिकन शिजलेलं आहे, थोडंसं पाणी राहिलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण भात घालून घेऊ. एकदम साधी सिंपल बिर्याणी खूप टेस्टी होते. आणि हा भात अगदी मोकळा झालेला होता आणि चिकन अगदी थोडंसं राहिलेलं आहे, एकदम जास्त शिजवायचं नाही. आता तांदूळ घालून घे सॉरी भात घालून घेतलेला आहे आणि याच्यावरती घालणार आहे कोथिंबीर आणि फ्राईड करून ठेवलेला ओनियन मी तयारच करून ठेवते, असं थोडंसं लागते कधी पण भाज्यांना वगैरे म्हणून. आणि आपण जे केसरचं आणि थोडंसं कलरचं पाणी घातलेलं ना ते पण घातलेलं आहे. आणि ह्याला आपण एक तूप घालून थोडंसं एक दहा मिनटं दमवरती ठेवणार आहोत. तूप घालायचं बरं का, तूप घातल्याने की नाही ह्या बिर्याणीला फार छान टेस्ट आहे. एका ताईने मला कमेंट केली होती, ताई recipe दाखवा चिकन बिर्याणीची, तर बघा तुम्ही बघू शकता recipe. आणि अगदी मस्त झालेला आहे भात, अगदी मोकळा आणि सुंदर, अगदी गरमागरम मस्त. या मंडळी पावसाळ्याचा सीझन चालू आहे, तुम्हीही एकदा अशी बिर्याणी बनवा आणि कशी बनली नक्की मला कमेंट करा. ही recipe तुम्हाला आवडली, माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या, आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. आता नेक्स्ट डे आहे आणि सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि पाऊस पडला होता रात्री, खूप पाऊस झाला रात्री. अच्छा, मला असं वाटतं अंबरनाथमध्ये बहिष्कार टाकतो की काय पाऊस असं वाटत होतं, पण खूप सारा पाऊस झाला. आणि आता मला जायचं आहे फिरायला, वॉकिंगला जाते मी आणि आज एका नवीन ठिकाणी वॉकिंगला जाणार आहे. आणि पावसाचं वातावरण आहे सकाळ सकाळपासूनच. पाऊस तर आता येत नाही आहे, पण असं ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. थोडंसं खूप गरमी होत होती, थोडं रिलॅक्स वाटतंय. आणि आमची गावी पण चाललेली आहे प्रॅक्टिससाठी, ती चालली आहे. आता ती गेल्यानंतर मी जाणार आहे <laughs> माझ्या कामाला. पण त्याआधी आपलं सगळं शुगरचं सगळं काही आपलं खाल्लं पाहिजे, त्यामुळं मी आज मेथीदाणा खाते आहे. सकाळी गरम पाणी पिते एक ग्लास आणि त्याच्यानंतर माहितीच आहे तुम्हाला ज्यूस वगैरे घेते किंवा मेथीदाणा कधी कधी घेते. आज मेथीदाणा आहे माझ्याकडे भिजत घातलेला एक चमचा, आणि तो पूर्ण चावून चावून खायचा आणि त्याचं जे पाणी असतं ना ते पण प्यायचं बरं का. वॉकिंगला तर आता मी की नाही मध्ये माझे पाय खूप दुखत होते, त्याच्यामुळं मध्ये थोडंसं वॉकिंगला जायचं कमी केलेलं, पण आता ठरवलं आहे की नाही बाबा रोज रेग्युलर वॉकिंग करायचं, थोडं का असे ना सुरुवात सुरुवात केली आपण ना तर होऊन जातं.
पाऊस येणार आहे बहुतेक, थोडा बारीक थंड वारं सुटले छान खूप दिवसांनी.
मंडळी हे आहे मोठं ग्राउंड आमच्या सोसायटीच्या पासून अगदी जवळ आहे, इतकं लांब नाही आहे. खूप लोकं येतात, पण मी जरा लेट आलेले आहे. थोडंसं ऊन येईल असं वाटलं होतं, कारण उन्हामध्ये मला फिरायचं आहे, कारण व्हिटॅमिन डी कमी आहे माझ्यामध्ये, त्याच्यामुळं उन्हात फिरायला सांगितलं डॉक्टरनी. पण खूप दिवसांनी मी पहिल्यांदाच या ग्राउंडमध्ये फिरायला आलेले आहे आणि छान वाटतंय, एकदम फ्रेश असं. आणि इथं असं गवत पण चांगलं आहे, पण काचा असतील म्हणून थोडी भीती वाटते.
नमस्कार मंडळी, आता मी तुम्हाला दोन तीन दिवस तिसऱ्या दिवशी भेटते आहे. व्हिडिओ काय मला तेव्हा कंटिन्यू करता आलेलं नाही आहे. आणि आज चालले मी अश्विनीला. तब्येत फारच बिघडलेली आहे, त्याच्यामुळं की नाही म्हटलं दाखवूनच यावं काय असं होतं आहे. आणि डॉलू गेलेली आहे प्रॅक्टिसला, आज ती घरी आहे. तिला म्हटलं चल, तर नाही बोलली. मग आता काय करायचं नाही तर. आणि ह्याने नाईटला गेलेत आणि तिथे येतो बोललेत नाईट करून अश्विनीला. आणि मग मी इकडून चाललेली आहे. आणि पावसाचं वातावरण आहे, रात्री भयानक पाऊस पडला इकडं. बरं झालं थोडंसं थंड झालं आहे, पण आता जाऊया, वेळ झाला आहे. घड्याळात वाजले बघा सात वाजायला दहा मिनटं कमी आहेत. आणि ट्रेन पण आता गर्दी होते मग, त्यामुळे चला मंडळी जाते आणि बघते काय म्हणतात डॉक्टर. पोचले अंबरनाथ स्टेशनला आणि गाडी लागलेली, पण ही गाडी काय पकडता आली नाही, कारण की मी गेले आणि गाडी निघायला लागली. मग त्या बाजूला अंबरनाथ गाडी पण मिळते. अंबरनाथ स्टेशनचा हाच फायदा आहे की अंबरनाथ गाडी मिळते. आणि त्या बाजूला गेली मी, बघा गर्दी हळूहळू खूप वाढत होती. गाडी थोडी लेट होती अशी, पण ठाण्यापर्यंत उभं राहून जायला लागलं. आणि ट्रेनमध्ये मला अशी चक्कर आली, त्याच्यानंतर मला बायकांनी जागा दिली. सी एस टीला पोचलोय, चक्कर आली थोडी ट्रेनमध्ये, बहुतेक शुगर लो झाली असावी माझी, त्याच्यामुळे. एका बाईने चॉकलेट दिलं. मग साहेब आले ते सी एस टीला आणि पोहोचले तरी. चक्कर आली हो, चक्कर आली मला ट्रेनमध्ये. आम्ही पोचलोय अश्विनीला आणि अश्विनीच्या बाहेरचं गेट आहे हे. आतमध्ये काही शूट करायला जमत नाही, त्याच्यामुळं शूट काही केलेलं नाही. आता डॉक्टरना वगैरे दाखवून झालेलं आहे, औषध गोळ्या आणि व्हिटॅमिन डी पण दिलेलं आहे मला, बी ट्वेल्व कमी होतं ते पण दिलेलं आहे त्याचं औषध. आणि हा आहे कुलाब्याचा एरिया, फार सुरेख एरिया आहे इकडचा. आणि झाडं पण खूप आहे तिकडे. थोडंसं कामं चालू होती मधल्या काळामध्ये मेट्रोची, त्याच्यामुळं कोणी थोडेसे रस्ते इकडून तिकडून होते, पण आत्ता छान झालेला आहे. हा कुलाब्याचा एरिया, आम्ही इथं राहायला होतो, त्याच्यामुळे इकडच्या एरियाची फार ओढ आहे आम्हाला. आणि इथलं थोडंसं हा शूट घेण्याचं म्हणजे हा जो तुम्हाला इथं पेट्रोल पंप दिसतोय, ह्याच्या पाठीमागं जे नरिमन हाऊस होतं तिथं सव्वीस अकराचा हल्ला झालेला. आणि इकडेच आमचे साहेब ज्या वेळेला अर्धा तासापूर्वी ह्या पाठीमागची जी बिल्डिंग दिसते ते नरिमन हाऊस आहे, आणि तिथूनच आमचे साहेब अर्ध्या तासापूर्वी गेले होते इथून आणि म्हणजे नेवीनगरला, आणि मग इथं तो हमला झालेला होता. आणि त्या आठवणी अजून जेव्हा पण मी येईल ना इकडं कुलाब्याला आणि हा पेट्रोल पंप दिसेल ना, तेव्हा त्या आठवणी नक्की जाग्या होतात. आणि इथं जो झाला होता हल्ला आपलं ताज हॉटेलमध्ये, ते आम्ही लांबून प्रत्यक्षात बघितलेला. त्याच्यामुळं की नाही म्हणजे आमच्या नेवीनगरमधून आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहायचो तिथून हा धूर दिसायचा. आणि एक त्या वेगळ्या कडू आठवणी आहेत. बस पकडून चाललेलो आणि ट्रॅफिक खूप होतं इकडं जाताना वाटेत.
मंडळी घरी पोचलो, काहीतरी आम्हाला दोन वाजले यायला. मग आल्यानंतर मी चपाती भाजी केली आणि आम्ही जेवलो. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, थोडा रेस्ट वगैरे केला. आणि म्हटलं सोमवारचा बाजार आहे, बिलकुल घरात भाजी काहीच नव्हती. आणि अंबरनाथ ईस्टला हा बाजार आहे, खूप छान भाजीपाला मिळतो आणि सगळ्या गोष्टी ह्या बाजारात मिळतात. जेव्हापासून हा बाजार लागतोय नाही तर म्हणजे आत्ता हल्लीच एक वर्षापासून जवळपास हा बाजार लागायला लागला आहे. माहीत नाही किती दिवस इथं लागणार आहे, कारण ही एवढीच इथं मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे बाजार लागतोय. छान आहे, भरपूर काही इथं घेण्यासारखं आहे. मला सोहमला की नाही ते थोडंसं स्टँड घ्यायचे होते, खाली भांडी गरम भांडी उतरून ठेवायसाठी. त्यांनी सांगितलेलं आहे घेऊन ये म्हणून, आणि ते लक्षातच यायचं नाही नेहमी. मग मी एक दोन स्टँड घेतले, वीस रुपयाला एक स्टँड होता तो. हे बघा, ते बघू शकताय तुम्ही, असे ते दोन स्टँड घेतले. माझ्याकडे ऑलरेडी आहेत इथं वापरायला, पण त्याच्याकडं सोहमकडं न्यायला नव्हते म्हणून मग दोनच घेतले, दोन काही जास्त गरज नाही. आणि बघा छान इथं पर्स पण होत्या, तीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपयाला होती एक पर्स. आणि ह्याच्यामध्ये छोटी पर्स पण आहे एक. सगळी कुठलीही पर्स घ्या तुम्ही, साडेतीनशे रुपयालाच होती. कलर पण मस्त होते, कलर चॉईस पण भारी भारी होत्या आणि चांगल्या होत्या. पण माझ्याकडे पर्स आहेत आता, त्याच्यामुळे मी काय पर्स घेतलेली नाही. हा तर कलर किती छान आहे बघा.
कलर छान आहे ना?
ब्रांडेड में ब्रांडेड में ब्रांडेड में.
मिरची कशी दादा? मिरची कशी आहे? नाही, नाही, बरं आहे. मला भाजी काहीतरी बघूया. हे सगळं भाजी. शिमला कशी आहे दादा? कैसे शिमला?
टमाटर ना
एवढे महाग आहेत टोमॅटो. पपई घेऊ आपण.
एक देना.
पपई घेतलाय मी, चाळीस रुपयाचे दोन पपई आहेत, चाळीस म्हणजे तीस रुपये किलो. मला त्यांना हा दोन मला चाळीस रुपयाला दिले आणि इतके गोड होते ना, एक गावठी पपई होते. आणि आंबे पण आहेत, केशर आहे, केशर पण स्वस्त झालं आहे आता.
शंभर रुपयाला किलो, एकशे दहा रुपये किलो काहीतरी इथं होता. आणि मग आम्ही आंबे पण घेतले, खूप सारे घेतले आंबे. सगळ्यात महाग आज झालेला आहे टोमॅटो. तुमच्याकडे मंडळी काय टोमॅटोचा भाव आहे? इकडं टोमॅटो काहीतरी साठ रुपये किलो झालेले आहेत. चांगले टोमॅटो थोडे साठ रुपये आणि हे चांगले थोडे म्हणजे वेगळे असलेले थोडेसे कच्चे वगैरे आहेत ना ते थोडे तीस चाळीस रुपये. आणि ह्या आहेत भिंगारदे वहिनी, ह्या खूप जुन्या आमच्या शेजारी आहेत, त्या भेटल्या होत्या मला आणि त्या पण भाजीपालाच घ्यायला आलेल्या. खूप दिवसांनी भेटल्या, त्यांना बोलले मी येत नाही तुम्ही आजकाल घरी आमच्या. आणि मग इथं आलो आम्ही आणि एक फ्लावर घ्यायचा होता, पण फ्लावर बघा कसा एवढा काय चांगला नव्हता, थोडासा किडलेला वाटत होता, त्याच्यामुळे काही घेतला नाही.
पचास का दो, पचास का दो, पचास का दो. लाल है, मीठा है, पचास का दो, पचास का दो. लाल है, मीठा है, काट के दो. कलिंगड़ है, पचास का दो. तीस का एक, तीस का एक, तीस का एक, तीस का एक. जो मीठा कलिंगड़ है, पचास का दो, पचास का दो, पचास का दो. लाल है, मीठा.
चलो अच्छा मीठा खरबूजा है, सौ का ढाई किलो, पचास का सवा किलो. चलो मीठा कुंदन खरबूजा है, सौ का ढाई किलो, पचास का सवा किलो.
चलो मीठा केसर लो, मीठा केसर लो, सौ रुपए किलो, सौ रुपए किलो.
चलो लाल मीठा अनार है, सौ का डेढ़ किलो. लाल मीठा अनार है, सौ का डेढ़ किलो. एप्पल है, एक सौ बीस रुपए किलो. चलो लाल मीठा एप्पल है, एक सौ बीस रुपए किलो. अच्छा मीठा एप्पल है, एक सौ बीस रुपए किलो. चलो दशहरी आम आया, सौ रुपए किलो. तीखा दशहरी आया आम, सौ रुपए किलो.
मीठा मीठा दशहरी है.
चलो दशहरी बादाम आया, सौ रुपए किलो. मीठा
चलो सौ रुपए किलो लग गया केसर, ले जाओ एक सौ बीस वाला सौ.
लाल मीठा एप्पल आया, सौ रुपए किलो, खाली करने का बाद. दशहरी मीठा आम आया, सौ रुपए का, सौ रुपए किलो, खाली करने का बाद. दशहरी मीठा आम आया, सौ रुपए किलो.
कसे भाऊ टोमॅटो?
टमाटो वीसला अर्धा एक.
ते टोमॅटो होते आहे ते साठ रुपये म्हणतात.
टमाटर साठ रुपये किलो, तीस रुपये किलो.
साठ रुपये किलो.
आता भेंडी भी साठ रुपये किलो.
टमाटे कसे दिले?
टमाटर देखा नहीं?
अशा प्रकारे आम्ही हे सगळं सामान घेऊन आलेलो आहोत आणि हे सगळं सामान लावायचं आहे आता. आणि बाजार खूप छान होता. मंडळी, तुम्हाला आमचा बाजार कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन छान छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सी you.